सध्या पश्चिम महाराष्ट्रासह बीड, जालन्यात अतिवृष्टीने शेतकऱ्यांचे अक्षरशः कंबरडे मोडलेले आहे. याच पार्श्वभूमीवर ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे सोलापुरातील पुरामुळे तळ ठोकून आहेत, तर दुसरीकडे त्यांच्याच मतदारसंघातील शिंगणापूर गावाने अतिवृष्टीमुळे साताऱ्याच्या शिखर शिंगणापूर ग्रामपंचायतीने मासिक सभेत पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी मदत म्हणून सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्यांचे एका महिन्याचे मानधन भत्ता तसेच प्रत्येकी 1000 रुपये मदत मुख्यमंत्री सहाय्यता निधीत देण्याचा एकमुखी ठराव केलेला आहे. या ठरावावर सूचक डॉक्टर अतुल बंदुके व अनुमोदक म्हणून शशिकांत भोसले यांनी सह्या केलेल्या आहेत. या कौतुकास्पद ठरावामुळे शिंगणापूर ग्रामपंचायतीचे मार्गदर्शक राजाराम बोराटे, सरपंच वर्षा बापू दनाने, उपसरपंच डॉक्टर अतुल बंदुके, ग्रामपंचायत अधिकारी गौंड यांचे अभिनंदन करण्यात येत आहे.
सध्या महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. मराठवाडा सह सोलापूर जिल्ह्यामध्ये या अतिवृष्टीमुळं नद्यांना महापूर आलेला असून अनेक शेतकऱ्यांचे कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत, त्यांचे उभं पिकं वाहून गेलेली आहेत. त्याचबरोबर त्यांचं जे काही त्यांनी जपलेलं पशुधन आहे हे देखील पूर्णपणे वाहून गेलेलं आहे आणि शेतकरी अतिशय कठीण परिस्थितीमध्ये सध्या जात आहे. आपल्या महाराष्ट्राचे ग्रामविकास मंत्री, त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री, आपल्या तालुक्याचे आमदार, आमचे नेते माननीय जयकुमार गोरे हे स्वतः जातीनं तिथं लक्ष देऊन आहेत, फील्डवरती जाऊन शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी काम करत आहेत. मागच्या 4-5 दिवसापूर्वी ते स्वतः त्यांची तब्येत ठीक नव्हती, ताप आलेला होता, त्यांना सलाईन चालू होतं, तरी देखील सलाईन काढून ते शेतकऱ्यांच्या मदतीसाठी प्रशासनाला सोबत घेऊन शेतकऱ्याच्या बांधावरती पूरग्रस्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचले व त्यांना दिलासा दिला, त्यांना मदत केली. ह्याचाच आदर्श डोळ्यासमोर ठेवून आमची मागच्या शुक्रवारी 26 तारखेला आमची मासिक मीटिंग होती ग्रामपंचायतमध्ये. त्यावेळी एक संवेदना, शेतकऱ्यांप्रती संवेदना म्हणून आमचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य यांनी मीटिंगमध्ये एक प्रस्ताव ठेवला की आपल्यातर्फे या पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी आपला नेता एवढा धडपडत असताना या पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी आपण मदत म्हणून सरपंचाचं, उपसरपंचाचं आणि महिन्याच्या मासिक भत्ता एक महिन्याचा असं मानधन प्लस प्रत्येकी 1000 रुपये अशा स्वरूपात पैसे एकत्र करून पूरग्रस्तांसाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये आपण ही मदत करावी. यासाठी आमचे लोकनेते राजाराम बोराटे बापू यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि त्या पद्धतीनं आम्ही तसा ठराव घेतलेला आहे आणि एक दोन दिवसात, येत्या एक दोन दिवसामध्ये तशा पद्धतीनं मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये आम्ही हे सर्व पैसे शेतकऱ्यांना एक मदत म्हणून पाठवत आहोत. मला हे सांगण्यासाठी अत्यंत आनंद होत आहे, कदाचित शिखर शिंगणापूर ही महाराष्ट्रातील पहिली ग्रामपंचायत असेल की ज्यांनी असा ठराव करून शेतकऱ्यांना एक नवी उभारी देण्यासाठी त्यांना एक मदतीचा हात म्हणून एक आमच्यातर्फे छोटीशी मदत आम्ही केलेली आहे. धन्यवाद.
सध्या महाराष्ट्रामध्ये सर्वत्रच अतिवृष्टीमुळे आणि पूर परिस्थिती निर्माण झाल्यामुळे बऱ्याच गावांना पाण्याने विळखा घातलेला आहे. संपूर्ण रोडवरती पाणी झालेलं आहे. लोकांना जाणं येणं मुश्किल झालेलं आहे आणि एवढा प्रचंड अशी अतिवृष्टी झाल्यामुळं सर्व नद्याची पातळी ओलांडून नद्या ह्या 4-5 किलोमीटर दोन्ही बाजूला सर्व शेतकऱ्याच्या शेतामध्ये त्यांचं पाणी पसरून आणि संपूर्ण शेतं पिकासह मातीसह शेतकऱ्यांची या ठिकाणी धुवून जमिनी गेलेले आहेत आणि शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान, अतोनात नुकसान म्हणतो. त्याची आलेली हातातोंडातली आलेली पिकं गेलेली आहेत, जमिनीवरची मातीसुद्धा वाहून गेलेली आहे आणि पशुधन सुद्धा बरंचसं या ठिकाणी बरंचसं संपलेलं आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यावर फार वाईट अशी वेळ या अतिवृष्टीमुळे आलेली आहे. आणि म्हणून आमच्या शिखर शिंगणापूरच्या ग्रामपंचायतीनं या ठिकाणी या पूरग्रस्त शेतकऱ्यांना काहीतरी आपल्याकडून थोडीफार का होईना मदत, फुल न फुलाची पाकळी म्हणून मदत करावी म्हणून आमच्या शिखर शिंगणापूर ग्रामपंचायतीनं एक महिन्याचं सरपंच, उपसरपंच, सदस्यांचा भत्ता आणि प्रत्येकी 1000 रुपये हे पूरग्रस्तांच्या मदतीसाठी देण्यासाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधीत हे पैसे जमा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तसा ग्रामपंचायतच्या 26/9/2025च्या मासिक सभेमध्ये हा निर्णय घेऊन अतिशय चांगला असा उपक्रम या ठिकाणी शिंगणापूर ग्रामपंचायत अवलंबला. शिंगणापूर ग्रामपंचायतीचं या ठिकाणी सर्व सदस्य, सरपंच, उपसरपंचाचं या ठिकाणी हार्दिक अभिनंदन.
मी ग्रामपंचायत शिखर शिंगणापूरमध्ये ची सरपंच वर्षा बापू दनाने बोलते. आमच्या मासिक मिटिंगमध्ये पूरग्रस्तांसाठी सरपंच आणि उपसरपंच यांचे मानधन आणि सर्व सदस्य यांचा मासिक भत्ता असा आम्ही पूरग्रस्तांना देण्याचे मासिक मिटिंगमध्ये ठरवले आहे.
महाराष्ट्राचं कुलदैवत असलेले शिखर शिंगणापूर हे महादेवाचं कुलदैवत आपलं महादेव मंदिर असून ह्या शिंगणापूर ग्रामपंचायत यांनी 26 सप्टेंबर रोजी झालेल्या आमच्या मासिक सभेत असा ठराव ठरला की जे महाराष्ट्रात जे पूरग्रस्त आहेत आणि अतिवृष्टी झाली त्या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राचे ग्रामविकास मंत्री तसेच सोलापूरचे पालकमंत्री आणि माण तालुक्याचे आमदार जयकुमार गोरेभाऊ यांच्या जे काम करण्याची पोटतिडकीनं ते फिरण्याची त्यांच्या हाताला सलाईन असताना सुद्धा त्यांनी जी काम करत असताना ते आम्ही स्वतः डोळ्याने पाहिलं. त्यांच्याकडे पाहून असं वाटलं की आपण बी ह्यांना काहीतरी मदत केली पाहिजे. तीच डोळ्यापुढे ठेवून आम्ही 26 तारखेच्या झालेल्या मासिक मिटिंगमध्ये आम्ही एक महिन्याचा पूर्ण भत्ता व एक महिन्या 1-1 हजार प्रत्येकी लोकवर्गण म्हणजे स्वतःची निधी असा गोळा करून आम्ही पूरग्रस्तांना देण्याचे ठरवले आहे.
आज महाराष्ट्रामध्ये जे शेतकऱ्यांचं अतिवृष्टीमुळे नुकसान झालं आहे, त्या अनुषंगानं शिंगणापूर ग्रामपंचायतीने जो ठराव केला ते प्रत्येकी 1000 रुपये आणि सरपंच उपसरपंच यांचा निधी एक एक महिन्याचा भत्ता आणि सर्व सदस्यांचा भत्ता हा पूरग्रस्तांना मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये जमा करण्याचा निर्णय घेतला. त्याचा शिंगणापूर ग्रामस्थ या नात्याने मला फार अभिमान आहे. अशीच लोकांची सेवा या ग्रामपंचायतीमार्फत व्हावी आणि आपण ग्रामस्थांना सुद्धा याचं एक आव्हान करू की त्यांनी मदत करावी असं या ठिकाणी या सर्व सदस्यांचं मी आणि सरपंच उपसरपंच या अनुषंगानं सर्व उपसरपंचांनी जो ठराव मांडला त्याला सगळ्यांनी अनुमोदन दिलं. त्याबद्दल मी ग्रामपंचायतीच्या सर्व सरपंच उपसरपंच सदस्यांचा शतशः धन्यवाद आणि असंच कार्य करत राहू अशी अपेक्षा व्यक्त करतो.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.